कल्याण पश्चिम वसंत व्हॅलीतील भीषण आग, डी मार्ट शेजारील नवीन इमारतीच्या गोडाऊनला लागली आग, सुदैवानं जीवितहानी टळली. कल्याण पश्चिमेतील वसंत व्हॅली परिसरात रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. डी मार्टच्या शेजारी सुरू असलेल्या एका नव्या इमारतीच्या गोडाऊनमध्ये ही आग लागली. विशेष म्हणजे या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर केमिकलचे ड्रम साठवण्यात आले होते. त्यामुळे आग लागताच मोठा स्फोट झाला आणि आगीनं रौद्ररूप धारण केलं. गोडाऊनमध्ये असलेल्या ज्वलनशील रसायनांच्या ड्रममुळे आग पाहता पाहता पसरली. आगीच्या तीव्रतेमुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले. परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आग इतकी भयानक होती की तिच्या ज्वाळा लांबूनही स्पष्ट दिसत होत्या. आगीची माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या ताफ्यानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनही घटनास्थळी दाखल झालं. फायर ब्रिगेडच्या जवानांनी युद्ध पातळीवर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे गोडाऊनमधील कामगार बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाल्याचं प्राथमिक अंदाज आहे. सुमारे एक तास सुरू असलेल्या शर्थीच्या प्रयत्नानंतर फायर ब्रिगेडच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. पाण्याचा बंबासोबतच केमिकल आग विझविण्यासाठी विशेष फोमचा वापर करण्यात आला. आगीमुळे शेजारील इमारतींनाही धोका निर्माण झाला होता. मात्र वेळीच आग आटोक्यात आल्यानं त्यांना धोका टळला. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून गोडाऊन चालवणाऱ्या संबंधितांवर चौकशी सुरू केली आहे. रसायनांच्या साठवणीसाठी आवश्यक परवाने होते का, सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या का, याचीही कसून चौकशी होणार आहे.
सर, आज या ठिकाणी जी आग लागली, आगीचं कारण काय आहे आणि कशाला आग आग लागली आहे?
अ, आदरवाडी अग्निशमन केंद्रात सुमारे दहा पंचेचाळीस वाजता बिल्डिंग मटेरियल साई साईडवरती अ, त्यांच्या स्टोर रूमला आग लागल्याचा कॉल आला. इथे येऊन बघितलं तर त्यांचं मटेरियल ठेवलेलं एक स्टोर रूम टाईप होतं, त्याला आग लागलेली. आगीवरती पाणी मारून आग विझवलेली आहे. दोन गाड्यांच्या मदतीने आग पूर्णपणे विझवली आहे. कुठलीही आता धोका नाही आहे. केमिकल किंवा काय त्याची माहिती मिळालेली नाही आहे, कारण इथे साईडवरती त्यांची कोण माणसं उपलब्ध नाही आहेत. आम्ही आता पाहणी करतोय काय ते.